लाडक्या बहिणींना नमस्कार. सध्या आपण बघतो की जिकडे तिकडे लाडक्या बहिणींच्या चर्चा चालू आहे, कारण की याला कारण देखील तसंच आहे की जी e-KYC सुरू केली आणि या e-KYCमुळे खूप गोंधळ करून ठेवला आहे. ज्या पात्र महिला आहेत त्यांना अपात्र केलं आहे, ज्या काही अपात्र आहे त्यांना पात्र केलं आहे. की आपण बघितलं बुलढाण्यामध्ये काही गव्हर्नमेंट सर्वंट सापडले आहे, ते असू द्या. पण आता सध्या आपण विविध स्टेटमेंट बघतोय, महिलांचे विविध प्रश्न आहे. दादा आमचा हप्ता कधी सुरू होणार आहे, KYC करताना आमची KYC चुकली, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत का, होय झालं, किंवा तुम्ही पेन्शनधारक आहात का, तर होय झालं. काहींचं असं म्हणणं आहे की आम्ही पेन्शनधारक आहोत का नाही करत होतो, पण नाहीवर क्लिक होत नव्हतं म्हणून होय करून सबमिट केलं आहे. असे विविध प्रश्न लाडक्या महिलांचे आहे. कुणाचा OTPच येत नव्हता, वेबसाईटला प्रॉब्लेम होता, असे विविध प्रश्न सध्याला आपण व्हिडिओ टाकला त्याच्यावर कमेंट येतात, दादा आमची पुन्हा KYC कधी सुरू होणार आहे, अशा विविध छोट्या मोठ्या कमेंट आज लाडक्या बहिणींच्या येत आहे. पण आपण बघतो की राजकारणी काही स्टेटमेंट तुम्हाला सांगतो, कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केले. जसे की आपले शालेय शिक्षण मंत्री आहे दादा भुसे यांनी देखील म्हटलं की पात्र लाडक्या बहिणींना पैसे वितरित करण्यात येतील. पात्र म्हणजे नेमकं कोण? आता पात्र कोण आणि अपात्र कोण हे आपण ठरवलं का नाही, त्यांनी केलं. कशामुळं केलं? पात्र म्हणजे कोण, की सध्या ज्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला ते पात्र, आणि ज्यांना हप्ता मिळाला नाही ते अपात्र. हे अपात्र झाले कसं काय? अपात्र केलं कोणी? हे गव्हर्नमेंटने जाणून बुजून यांना अपात्र केलं. आता सध्या बघतोय आपण गोंदियामध्ये जे मोर्चा झाला, भंडाऱ्यामध्ये झाला, अमरावतीमध्ये झाला, वाशिममध्ये झाल्या, ह्या एरियाचे तुम्ही एक सरळ सरळ विचार करा. आता गोंदिया भंडारा एक आदिवासी एरिया आहे, खूप मोठं जंगल आहे, खूप सारे आदिवासी आहेत, यांचे देखील पैसे बंद झाले. यावरून आपण विचार करू शकतो की सरकारने हे जाणून बुजून बंद केले आहे. आता या जंगलामध्ये राहणाऱ्या आदिवासी लोकांकडे खरंच गाड्या असतील का, खरंच बंगला असेल का, खरंच गव्हर्नमेंट जॉब असेल का? नाही. आपण मोर्चामध्ये बघितले, खरंच आदिवासी महिला देखील तिथे आलेल्या होत्या आणि त्यांना देखील पैसे मिळाले नाही. यावरून आपण एक तर्क लावू शकतो की यांनी भरपूर जणांचे पैसे हे जाणून बुजून बंद केले. आता दादा भुसेने जसं म्हटलं की पात्र महिलांना, पात्र म्हणजे कोण, यांनी एखादा निकष लावला का, कोण पात्र कोण अपात्र, यांनी करून टाकला. नंतर आहे आपले एकनाथ शिंदे, ते देखील म्हटले उपमुख्यमंत्री की लाडक्या बहिणींना पैसे देऊ. मुख्यमंत्री देखील त्यांनी स्टेटमेंट दिलं. जी महिला बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी देखील दिलं. पण हे एकदा मीडियासमोर बोलतात आणि पुन्हा कुठे गायब होतात दिसतच नाही. आता या राजकारण्यांचे स्टेटमेंट बघा, आज स्टेटमेंट दिलं ना ते बोलणारच नाही त्याविषयी, सोडून देतात. एकदा स्टेटमेंट दिलं विसरून गेले. असे कित्येक स्टेटमेंट देतात आणि विसरून जातात. पण लाडक्या बहिणींना तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतः उठत नाही, स्वतः एखादा आवाज करत नाही, तोपर्यंत या सरकारला जाग येत नाही. आता एक GR काढलेला होता, तर लोकांमध्ये गैरसमज पसरला त्याचा. GR म्हणजे महिलांना पैसे येणार आहे म्हणून, तसं GR नव्हतं ते. ते फक्त गव्हर्नमेंटचं फंडिंग असतं, ते ऑफिशियली त्यांना दाखवावं लागतं, त्याचं GR होतं. पण खूप सार ते व्हायरल झालं सोशल मीडियावर, महिलांना पैसे येणार आहे, पैसे मंजूर झाले, असं विविध गैरसमज निर्माण झाले, तसं काही नाही. आणि आदिती तटकरे यांनी अजून एक स्टेटमेंट दिलं की ज्या लाडक्या बहिणींची KYC चुकलेली आहे, ट्विट केलं त्यांनी काल की त्यांना जे अंगणवाडी का सेविका आहे यांच्यामार्फत पूर्ण चौकशी होऊन किंवा त्यांचा सर्वे होऊन आणखी याच्यावर निर्णय घेण्यात येईल. पण याच्यावर अजून यांनी काही डेडलाईन दिली नाही, म्हणजे असं सांगितलं नाही की आम्ही येत्या 10 दिवसात किंवा 15 दिवसात हे सर्वे करू आणि महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर ह्या राजकारणाचं एकच असतं, एकदा स्टेटमेंट दिलं ना ते याच्याकडे बघतच नाही किंवा ते विचारच करत नाही. पण जेव्हा इलेक्शनचं वोटिंग वगैरे असतात ते आपल्याला बघा, आता तुम्ही साधी जाहिरात TV बघत असाल तर किती जाहिरात येतात इलेक्शनच्या टायमाला, 1500 रुपये दिले, 1500 रुपये दिले, 1500 रुपये, हजार वेळेस करतात. पण त्याच वेळी महिलांच्यावर संकट येतं, हे कोणी येतं का? कोणताही राजकारण, आमदार, खासदार, मंत्री कोणीही या गोष्टीवर आज बोलत नाही. सध्या महानगरपालिकेचं इलेक्शन झालेलं सगळ्यांना बघितलं, सगळे हे महापौरच्या सध्या चालू आहे त्यांचं जॉईनिंगसाठी, पण कोणी आता सध्या ध्यान देत आहे का? तर बिलकुल नाही. तर महिलांना तुम्हाला एक सांगायचं, तुम्ही जोपर्यंत आवाज उठवत नाही ना तोपर्यंत काही होणार नाही. आता हे जे राजकारणाचे 2-3 स्टेटमेंट पडले आणि हे का पडले? कारण की जे अमरावतीमध्ये, गोंदियामध्ये, भंडाऱ्यामध्ये, इकडे अकोल्यामध्ये झालं वाटतं काहीतरी, वाशिममध्ये झालं, तर इथे जे उठाव झाले ना याच्यामुळे सरकारचे डोळे उघडत आहे, उघडले नाही अजून. जोपर्यंत तुम्ही सगळ्या महिला एकत्र येत नाही ना, ज्या दिवशी तुम्ही सगळ्या महिला एकत्र येतील ना त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला पैसे सुरू झाले पाहिजे, येतीलच, पण फक्त तुम्ही हिंमत हारू नका. महिलांचं काय आहे साधारण सांगतो तुम्हाला, महिला म्हणतात जाऊ दे, ते करतील, येतील, हे करतील, पण आपला हक्क आपण स्वतः मागायला पाहिजे. आता तुम्हाला मी नेहमी सांगतो माझ्या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला पुन्हा e-KYC सुरू करायची असेल, हे राजकारणी स्टेटमेंट देत असतात, त्यांचं ते कामच आहे, ते जनतेला शांत करण्यासाठी ते पॉझिटिव्ह स्टेटमेंट देतात, बाजूला होतात, जनता शांत होते, पुन्हा जनता चिघळली की आणखी एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट देतात, जनता पुन्हा शांत. तर महिलांनो तुम्ही रीतसर अर्ज करा, आपल्या जिल्हाधिकारीमध्ये जा, महिला बाल विकास विभागाला जा, आमदारकडे जा, खासदारकडे जा, तुम्ही ॲप्लिकेशन द्या ना. जोपर्यंत तुम्ही गटागटाने महिला जात नाही तोपर्यंत हे काम शक्य नाही. म्हणून सांगतो तुम्हाला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करा, कारण की एकदा वेळ निघून गेली की पुन्हा विसर पडेल, पुन्हा काहीतरी GR काढतील, पुन्हा काहीतरी लांबणीवर टाकतील, तर हे असंच चालू राहतील. आपण बघितलं आता 2-3 महिने झाले, 3-3 महिन्यापासून महिलांना लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही, अजूनही या गोष्टीवर कोणताही निर्णय करण्यात आलेला नाही. तर लाडक्या बहिणींना एकच विनंती, तुम्ही उठा, तुमचा आवाज उठवा आणि काहीतरी करा आरडाओरडा, तेव्हाच हे सरकार जागृत होईल. आणि तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला हप्ता आला असेल किंवा नसेल आला, तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.